गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर दिया फॉर युनिटीच्या वतीने रामसेतू शिला पालखी आणि दर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. ही पालखी ओवे कॅम्प येथून प्रारंभ झाली असून संपूर्ण आठवडाभर ती खारघर परिसरात फिरणार आहे. सर्वांनी एकत्र येऊन खारघरमध्ये भव्य स्वरूपात रामनवमी उत्सव साजरा करण्याचा दिया फॉर युनिटीचा मानस आहे. यासाठी रामनवमीच्या दिवशी संध्याकाळी विशेष असा भव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. समारोपावेळी स्वामी भारतानंद सरस्वती महाराज यांचे व्याख्यान होणार असल्याची माहिती दिया फॉर युनिटीचे अध्यक्ष आदित्य कांबळे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी आदित्य विठ्ठलराव कांबळे, संस्थापक अध्यक्ष दिया फॉर युनिटी. दिया फॉर युनिटी मार्फत आम्ही रामसेतू शिला पालखी आणि त्याचं दर्शन एक गुढीपाडव्याच्या पावन दिवसापासून सुरू, ओवे कॅम्पातून सुरू करून पूर्ण सप्ताहभर आम्ही हे भ्रमण पूर्ण खारघर भूमीत करणार आहोत. खारघर भूमी तसे पाहिले ते संतांची भूमी आहे. इथे प्रत्येक धर्माचे धर्मगुरू येऊन गेलेले आहेत. ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. आमच्या सगळ्यांची जसं म्हणता येईल की पूजा पद्धती वेगळी असेल, विचार करण्याची पद्धती वेगळी असेल, पण आम्ही सगळे हिंदू आहोत आणि आम्ही सगळे एक आहोत. ही संकल्पना डोक्यात घेऊन दिया फॉर युनिटी मार्फत 6 एप्रिल 2025 रोजी भव्य रामनवमी सोहळ्याचं आयोजन आम्ही केलेलं आहे. संध्याकाळी 4 वाजता उत्सव चौक, सेक्टर 5, खारघर येथून ही भव्य रामनवमी पालखी इथून निघणार आहे आणि संध्याकाळी 7 वाजता गावदेवी मैदान, सेक्टर 12 इथे याचा समारोप होणार आहे. या समारोप कार्यक्रमामध्ये अखिल भारतीय संत समिती महाराष्ट्र प्रदेशचे महामंत्री संत पूजनीय भारतानंद सरस्वतीजी महाराज या कार्यक्रमात आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आजपासून ही भूमी, जसं आम्ही म्हटलं की ही भूमी संतांची आहे, आम्ही सगळे एक आहोत, हा एकच उद्देश आम्हाला समाजापुढे ठेवायचा आहे. म्हणून आम्ही या दिया फॉर युनिटीच्या माध्यमातून या भव्य रामनवमी सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे.
3.5 मुहूर्तापैकी एक असणारा हा गुढीपाडव्याचा मुहूर्त आणि या मुहूर्तावर अतिशय पवित्र आणि पावन अशा रामेश्वर येथून प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या शिळा त्या तिथून पूजन करून अयोध्येला गेल्या, अयोध्येवरून पूजन करून या आज आमच्या गावामध्ये आलेल्या आहेत. तसं म्हटलं तर आम्ही समस्त आज ग्रामस्थ भाग्यवान आहोत की प्रभू रामचंद्रांच्या आणि समस्त वानर सेनेच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिळा या गावामध्ये आल्या आणि त्यांचं चरणस्पर्श आमच्या या गावाला लाभला आणि त्याच्यामुळे आमचे हे सगळे ग्रामस्थ मंडळी असतील त्यांनी अतिशय आनंदोत्सवामध्ये, हर्षोल्लासामध्ये या मिरवणुकीचं आयोजन केलं आणि सगळ्यांनी या मिरवणुकीला अगदी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा भाग्यवान म्हणतो की प्रभू रामचंद्र ज्या काळामध्ये होते त्या काळामध्ये आम्ही असू नसू आम्हाला कल्पना नाही, पण प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिळा या आमच्या गावामध्ये आल्या आणि त्यांच्या निमित्ताने आमच्या समस्त ग्रामस्थांना त्या शिळेंचं दर्शन होतंय, हे आमच्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे.
सर्वप्रथम मी जमलेल्या सर्व भाविकांचं अभिनंदन करतो. हे श्री रामचंद्र प्रभूच्या शिळा आज सन्माननीय आमचे मोरे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांची टीम असेल, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही ही पालखी घेऊन चाललेलो आहे. त्या त्या पालखीमध्ये श्रीचंद्र महाचंद्रप्रभू महाराजांच्या शिळा आहे. सर्व ग्रामस्थ या पालखीमध्ये सहभागी आहेत. खरोखर हे आनंद उत्सव आहे आणि फार आनंद वाटतोय. आणि याच्यामध्ये मला थोडं बोलण्याची जी संधी आपण दिले त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.